खोपोली शहरामध्ये गणेशोत्सवाच्या वातावरणात सर्वजण व्यस्त असतानाच शास्त्रीनगरमधल्या इतराज कुटुंबानं नेहरू गार्डनमध्ये श्री गणेश मूर्तीचे कृत्रिम तलावात विसर्जन केले आणि जमा झालेले निर्माल्य तिथल्या कलशामध्ये टाकले. पण विसर्जनानंतर ते कुटुंबीय शास्त्रीनगरमधल्या आपल्या घरी गेले तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की त्यांनी आवडीनं गणपतीच्या गळ्यात घातलेली साधारणतः 20 ग्रॅम वजनाची सोन्याची चेन ही निर्माल्यासोबतच निर्माल्य कलशामध्ये गेली आहे. त्यानंतर त्यांनी तातडीनं विसर्जन स्थळी जाऊन तिथे उपस्थित असलेल्या खोपोली नगरपालिकेचे आरोग्य विभागाचे मुकादम मंगेश चंद्रवाणी यांना सांगितले. त्यांनी तिथे असणारे सफाई कर्मचारी सुनील धाकू गायकवाड यांच्या मार्फत निर्माल्य कलशातल्या पिशव्यांची तपासणी करून त्यात भूलचुकीनं हारासोबत गेलेली सोनसाखळी शोधून काढून इतराज कुटुंबाच्या स्वाधीन केली. तेव्हा भक्तिभावानं पूजा अर्चा केल्यानंच आपल्याला श्री गणेशानं असा कृपाआशीर्वाद दिल्याची भावना इतराजांनी बोलून दाखवली आहे. खोपोली नगरपालिकेचे मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील, उपमुख्याधिकारी रणजित पवार यांनी आज नगरपालिकेच्या सभागृहात संबंधित प्रामाणिक कर्मचाऱ्यांचा सत्कार केलाय. खोपोली पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सचिन हिरे आणि पोलीस उपनिरीक्षक पूजा चव्हाण यांनी सुद्धा त्यांचं कौतुक केलंय.
आमच्या निर्माल्याच्या जरा पिशव्या द्या, त्यात चेन आली आहे गणपतीची. सोन्याची चेन.
गणपतीची चेन. त्याची म्हणजे तुम्ही आता टाकलेली ती?
निर्माल्यामध्ये गेली आहे चुकून.
हा का?
ती आम्हाला शोधायची आहे.
अच्छा.
त्या बाजूला या.
थांबा, मी तुम्ही पिशव्या टाकल्या होत्या, आता दोन निळ्या पिशव्या टाकल्या होत्या त्याच्यामध्ये का?
दोन पिशव्या टाकल्या होत्या. हा.
हे बघा, ही एक पिशवी टाकली होती.
हा.
कुठली ही का? सफेद कलरची का?
हा, सफेद. ही.
या इकडे थांबा बाबा, तुम्ही तिकडून या वाटलं तर.
नाही बाबा, या इकडून.
बघा, थांबा, मी जरा चेक करतो. ह्या पिशवीत आहे का?
नाही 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 नाही.
ह्या पिशवीत नाहीये का?
या कमिटीमध्ये.
याच्यामध्ये का? थांबा जरा, ही पिशवी काढू का? थांबा. हा, हे बघा, हे बघा, भेटली का तुमची?
काढला का फोटो? हा, फोटो काढला. गणपती बाप्पा
मोरया.